की जय, सद्गुरु गजानन महाराज की जय, राम भक्त हनुमान की जय, जगदंबा माता की जय, सर्व संतन की जय. यानंतर प्रसाद घ्यावा. तसे आपल्याला जे काही गुणवंत मंडळी लाभलेली आहे त्यांचा आपण छोट्याशा खाणी सत्कार घ्यायचा आहे. तरी कोणी न उठता सत्कार झाल्याच्या नंतर प्रसाद घेऊन घराकडे जावं. त्यानंतर आपल्याला काही वेळानंतर पंक्ती बसायची आहे, तरी सर्व मंडळींनी प्रसाद घेण्यासाठी येण्याची कृपा करावी.
हॅलो, मागील 8 दिवसापासून हॅलो, माईकचा आवाज थोडा मोठा करा द्या, त्या माईकचा.
उखाणा जरा जोरात घ्या. महाराजांनी ऐकलं फक्त. बर. मागील 8 दिवसापासून आपल्या गावामध्ये देवी भागवत सप्ताह ज्यांच्या वाणीतून आपण श्रवण केला आणि शेवटचं कीर्तन सुद्धा त्यांच्या वाणीतून आपण श्रवण केलं, असे आदरणीय गौरव महाराज ठाकरे यांना आपण आज निरोप देताना त्यांचा एक छोटेखानी स्वागत समारंभ किंवा सत्कार करणं हे आपलं गावकऱ्यांच्या वतीनं एक कार्य आहे. आणि म्हणून मी महाराजांचा सत्कार करण्यासाठी आमचे बंधू विष्णुभाऊ उगले यांना आमंत्रित करतो. महाराजांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करतील.
काका काका द्या त्यांना. ओके.
यानंतर मृदंगाचार्य महाराजांना एक आहेर म्हणून आमचे या कार्यक्रमाचे सर्वेसर्वा शिवदास चौधरी हे महाराजांना एक आहेर म्हणून भेटवस्तू देतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर मृदंगाचार्य आशिष महाराज यांचं स्वागत मोहनराव चौधरी करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
यानंतर माऊली महाराज कीर्तनकार यांचं स्वागत बबनराव चौधरी करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर गायनाचार्य भागवत महाराज यांचं स्वागत आमच्या गावचे विठ्ठल महाराज बोरकर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांच्याऐवजी आमचे घनश्याम महाराज त्यांचं स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर पांडुरंग महाराज दुसरे गायनाचार्य यांचं स्वागत आवटे महाराज करतील अशी मी त्यांना विनंती करतो. ग्रामगीतेचे गाडे अभ्यासक आदरणीय आवटे महाराज. यानंतर ज्यांनी आपल्या परिसरामध्ये अखंड कीर्तनाची सेवा दिली असे निवृत्ती महाराज तांदळी शेवई यांचं स्वागत
इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. महाराज, मी थोडक्यात 2 मिनिट प्रास्ताविकता सांगतो. इथे दोन संस्थान आहेत. आमच्या इथे वर शिवाचं संस्थान आहे, इथे आदिशक्तीचं आहे. यांच्या स्थापनेचा इतिहास कोणी सांगू शकत नाही. इथे मळा नदीचं उगमस्थान आहे आणि या मळा नदीला चंद्राची कोर आहे. जे चंद्र पंढरपूरला जे भीमेची येते आणि त्या चंद्रकोरेमध्ये पारडी टकमोर ग्राम स्थापन झालेलं आहे. परंतु या संस्थांच्या परिसरामध्ये जंगली प्राणीसुद्धा राहत होते. परंतु याला रूपांतरित करण्यासाठी आमचे गुरुवर्य, आमचे शिक्षक हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज भालेराव गुरुजी शाळा त्यांची करून इथं कार्याची सेवा करत होते. लक्षात का? आणि म्हणून याचा होता होता हा वृक्ष फार मोठा झाला. म्हणून हा जो आज आनंद उपभोगायला भेटतो आम्हाला, पायाचा दगड दिसत जरी नसेल परंतु एवढी मोठी इमारत ही या संस्काराच्या पायावर उभी झाली. म्हणून आता एवढे मोठे कलाकार, तुम्ही या कलाकारांचा आम्ही कला 8 दिवसापासून तुमची, हे असं घडतच नाही. कारण या जीवाला 3 गोष्टी येतात, लक्षात आलं का? संचित, प्रारब्ध आणि क्रियामान. आणि म्हणून हे भाग्याचे निभडूसे उदिमाचे निमिषे अनायासे लक्ष्मी घरणिगे. या वयात हे गुरुवैर्य झाले मंडळी, विद्यार्थ्यांचे आई वडिला भोळे गावानं फिरतात महाराज, काहीच करत नाही तर. परंतु हे भाग्य आमचं, म्हणून आमच्या संस्काराचा खऱ्या अर्थाने इथे या धर्मकार्याचा आमचे तुळशीरामजी मामा असतील, यांचे बाबा, आमचे गुरुवैर्य आणि आमचे शिक्षक सुद्धा आहेत, आमचे निवृत्ती महाराज असतील, यांच्यामुळे हे पाया रचला या संस्काराचा. म्हणून मी थोडक्यात 2 शब्द सांगतो, पुढची सूचना.
धन्यवाद. निवृत्ती महाराज स्वागत भिकाजी इंगळे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर नारायण मामा बेलखेडा यांचं स्वागत विश्वनाथ महाराज करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
दोन्ही पांडुरंगाचा स्वागत रघुनाथ करेल. नारायण मामा बेलखेड यांनी कृपया समोर यावं. त्यांना शिवदास भिकाजी इंगळे एक अल्पशी भेट म्हणून देतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि कार्यक्रमाच्या शेवटी अतिशय लहान वयामध्ये ज्या हो यानंतर आमचे काजळंब्याचे आदरणीय रामदास भाऊ यांचं स्वागत गोवर्धन चौधरी करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हा, यानंतर जगदंबा युवक मंडळ स्टेजवर येतील. या लहान मुलांचा आपल्याला सत्कार घ्यायचा आहे. हे जे भजनी मंडळी आहे, लहान मुलं, यांनी आपल्याला खरोखर 8 दिवसामध्ये अतिशय हरिपाठ असो किंवा कीर्तन असो यामध्ये या लहान विद्यार्थ्यांनी सेवा दिली, त्याबद्दल या सर्वांचं आपण एक सामूहिक कौतुक करूया. मी सगळ्या युवक मंडळींना विनंती करतो की त्यांनी कृपया स्टेजवर यावं. यासाठी पारडी ताडचे महाराज यांचं स्वागत पिंटू चौधरी करेल.